नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
KLE society संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूल येथे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांच्या शुभहस्ते आंतरवर्गीय क्रीडा स्पर्धा व आनंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी राज्यस्तरीय खेळाडू समीक्षा स्वामी, प्रेम चौगुले, संस्कृती गवळी, आदर्श बनसोडे, कविता ढाले या खेळाडूंनी क्रीडा ज्योत प्रमुख अतिथींना मानवंदना देऊन दिली. त्यानंतर ध्वजारोहण व शपथविधी प्रशालेच्या श्रावणी फुटाणे या राज्यस्तरीय खेळाडूंनी घेतले. स्पर्धेचे उद्घाटन हवेत फुगे सोडून क्रीडा स्पर्धेला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. आपल्या प्रास्ताविकेतून शाळेच्या क्रीडा स्पर्धेची सविस्तर अशी माहिती दिली. खेळाडूंनी विविध क्रीडा स्पर्धेमध्ये जिद्दीने भाग घ्यावे व स्पर्धेचा आनंद घ्यावा. अशा स्पर्धामधून आपले कौशल्य विकसित करण्यासाठी ही एक संधी आहे असे सांगितले. प्रमुख पाहुण्यांची ओळख पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी नियमित खेळावे. नियमित खेळल्याने शरीर तंदुरुस्त बनते व आनंद मिळत उत्साह निर्माण होतो. खेळामुळे शारीरिक व मानसिक स्वास्थ्य चांगले राहते असे सांगितले. याप्रसंगी क्रीडांगणावर कबड्डी, डॉजबॉल, लंगडी व मैदानी स्पर्धा या विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी उत्साहात या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. या प्रसंगी छात्र सैनिकांनी उत्कृष्टरित्या NCC संचलन केले. यांना NCC विभाग प्रमुख सिद्धरामप्पा तंबाके व उर्मिला गिडवीर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच या क्रीडा सप्ताहामध्ये आनंद मेळाव्याचेही आयोजन करण्यात आले. या आनंद मेळाव्यामध्ये वडापाव, समोसा व विविध खाद्यपदार्थ ठेवण्यात आले. विद्यार्थ्यांनी त्यांचा आस्वाद घेतला. या उपक्रमात वैभव व्यवहारे, अनिकेत जाधव, सार्थक लोंढे, विनायक केसापुरे, विनायक मेंथे या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यांना प्रदीप अळीमोरे, शशिकला कंठी या शिक्षकांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपमुख्याध्यापिका सौ सुरेखा ममाणे तर आभार क्रीडा विभाग प्रमुख व मार्गदर्शक नागप्पा मैंदर्गी यांनी केले. या क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
की ज्यांच्यासोबत मी काम केलं, एक उत्साही, सगळ्यांना घेऊन जाणारे. मला आठवलं की मी ज्यावेळेस क्रीडा शिक्षक होतो त्यावेळेस काही क्रीडाधिकारी जिल्हा क्रीडाधिकारी होते, ते मिळून मिसळून काम करणार. त्यातले एक मला खूप आवर्जून आठवतात, आदरणीय श्री जनक टेकाळे सर. आणि त्यानंतर खूप क्रीडाधिकारी झाले, पण आत्ता जे आपल्याकडे गेस्ट म्हणून आलेले आहेत, कुठेही वृत्तपत्रामध्ये, टीव्हीमध्ये कुठंच आपली प्रसिद्धी नाही, पण काम एक काम म्हणून मी त्यांना फक्त एक फोन केला आदरणीय नरेंद्र पवार सरांना, की जे एक उत्कृष्ट.